मी काय केलंय, असे दंड असतं का हे दंड, आता हे दंड आहे त्याच्यावरनं दोन तीन सारं त्यांनी भिजवून घेतलं, मी ह्याच्यावर पाय दिला, त्यामुळं ते पाणी काय थांबना, कवाच्या कवा पूर अपघात होती, मला काय माहीत नाही, मी घरी आलती तरी असं बघा लागली वरडायला मला, अगं आणते तसं करत जाऊ नको, खूप जास्त त्रास होतो म्हणून. त्यातलं मला काय बरंच माहीत नव्हतं, ज्यावेळेस ओलं आहे त्या वाळलं आहे त्याच्यावरून मी बरंच चालत आहे. मग ते तसं झालं बघा. घ्यायचं आहे सारवून, ते दारातलं सारवून ते घ्यावं लागणार आहे, व्यवस्थित दिसत नाही त्यामुळं सारवून ती घेतलं म्हणजे टेन्शन नाही एकदाचं. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर कसं आहे माहिती आहे का, सगळी कामं तर आवरली ती, बसली होती. आता घरी पण कोण नाही बघा, प दादू ओंकार आहे ती खाली, आणि हे दोघं तर गेले ती बाहेर, गाडी दिसत नाही म्हणले तुम्हाला तर माहीतच आहे, तिकडं को कोणच नाही बरं का, सगळी गेली ती या. गुरासनी पण वैरण काढी सगळं करून निवांत बसली ती या. झालंय सगळं. आता काय झालं, दोन तीन सारं होतं ती भिजवून घेतलं, ह्याने मला मोटर ती चालू करून दिली, ती भिजवून घेतल्यावर मग खाली चंबर म्हणजे उघडून तिथंच भिजवायचं चालू आहे. पोरं जाऊन आली, लाईट गेली म्हणत होती, मग येताना म्हणलं शवऱ्याचं ठापत राहणार शरडाच नाही, मग आणतो म्हणली ती तिथं जायती, इथं बांधायला जवळ जायते, पण मी पण बसली. आम्हाला पण आज जरा दमल्यासारखं, म्हणजे खरंच बरं का आज नुसता अशक्तपणा आले झालं या. आता तुम्ही म्हणताल सगळी आजारीच कशी ताईला, तर काय अगोदरचं ती काय झालं तर परडी भेटवायला घेऊन गेल्या, आणि कसं पहाटेचं वातावरण थंडीचं ती, त्यामुळं त्यांचं जे लागले दुखायला, ती रात्री पण अचानक त्यांना न्यावं लागलं बरं का दवाखान्यात, त्रास होतो म्हणल्यावर महुदाला पण गेले, तिथं गेल्यावर तिथं पण डॉक्टर नव्हतं म्हणल्यावर मग ती संगी क ती संगीला डॉक्टरकडे नेऊन हे केलं. घरी आजारी एकतर योगा कार्यक्रम करायचा इथं सवासणीचा कार्यक्रम आहे, आता धावपळ होणार, एकतर कोण मेहनत असतो आणि बाकीच्या काय लगी लगी तर माणूस येतं का स्वयंपाकाला, त्यामुळं काय असेल ते दोघीला हँडल करायचं. आता घरी कोण नाही, बसली कोंबडी आहे इथं म्हणलं राखण बसावं, नाही तर कसं आहे माहीत आहे का मुंगा असते नेतं, मग ह्या गोट्याच्या व्यतिरिक्त इथं तेवढ्यात एरियात हे करावं लागतं या, फिरू द्यावं लागतं या. पोरं पण म्हणते जरा ध्यान ठेवा आणते तोपर्यंत आम्ही येतो. मग बसली होती बघा, आभाळ पण आले आज, पण पाऊस कुठला येतो या, एकतर थंडी दिवस आहेत आणि त्यात पाऊस कुठं नाही यायचा. तर किती छान छोटी छोटी पिले येते बघा, आणि असं मोकळं असल्याशिवाय पण ती कसं मोठी होत नाही ती हो, नाही तर पकड सूट कुठं काय हो तसं होतंय. तर एक कोंबडी नऊ पिले येते बघा, कसं हँडल करते. हां, ती टॉक टॉक करते म्हणजे ती बोलवून घेते, एक जर महाग राहिलं तर बाकीच्यांना पुढं घेते बोलवून. कसं प्राण्यात सुद्धा हाय आईचं खरंच आईशिवाय कुठले म्हणजे ही जगच अपूर्ण आहे माहीत आहे का. आई लय महत्त्वाचे आहे. ज्यावेळेस आता मी कसं माहीत आहे का, मला नाही म्हणून मला जास्तच किंमत कळते ज्यावेळेस. पण कुठं तर कमी माझी होती बरं का. काकू प काकू माझी तुम्हाला म्हणाय गेले, पण आई बरं का लई चांगली आहे ती सुद्धा. आईचं सगळे कर्तव्य तिनं करते. ज्यावेळेस मी माहेरला जाते त्यावेळेस सगळं म्हणजे मला पाहिजे ते सगळं बघते. ही ताई बघितलं का, आज घरी कोण नाही म्हणल्यावर खोड्या करायला एक नंबर आहे. तिला खोड्या करायला एवढ्या आवडते त्यांना काय सांगू ना. आताच काय झालं तर इथं कुत्रं बसलं होतं, त्याच्या अंगावर जाऊन त्यातलं पाणी ओतलं. तर ही अशी खोड्या करते बघा, ह्या पाणी भरून सारखं पाण्यात खेळायला पाहिजे. हिला ना शाळेत घालवायला पाहिजे, ही अशा खोड्या केल्या नसत्या. तर एका ताईनं सांगितलं होतं की ताईला शिळीचं दूध पाजात बुद्धी चतुर होती, चपळ होती. तर खरं आहे बरं का. आता मला वाटत होतं ह्या जगात कोण शिळीचं दूध खातं न खातं, पण हाय ती बरं का बरीचशी की जेणेकरून ती शिळीचं दूध खाते ती. ह्यांना पण काढा करून गेल्यावर जरा लगी लगी तर काय तूप खाल्यावर तूप खाल्ल्यावर रूप येतं असं पण नाही बरं का. तूप म्हणजे कसं असतं, राहून राहूनच फरक येणार. आता पण संध्याकाळी आल्यावर आता पण बोरं भरायलाच गेले तर ज्यावेळेस घरी येतील त्यावेळेस मी अजून एकदा त्यांना ती काढा करून देते, त्याशिवाय ते नीट होत नाही. तर आणि हवा इथं चालूच आहे. अगं बास कर ग पाणी खेळायचं, बास नाही. हिला ना बोलायला पाहिजे. ताई असले की तिला बरोबर हँडल करते त्या. ताई देखत नाही काय येडवणी करत. आणि असं घरी असलं की अगं हिचं ही चालू असतं. पाठीमागं मला म्हणत होती मम्मी मी पण जावं मम्मी संग ग, पण कसं आहे उशीर लागतो यायला. एकतर हा कसं आहे रात्र झाली, थंड वाजते. भास्कर तर आली ती बघा बघा शेवऱ्या घेऊन. म्हणलं नाही का तुम्हाला शेवऱ्या आणायच्या होत्या, त्या आणायला गेलती. भास्कर ग तेव्हा हे राहिलेलं घेतलं सारं भिजवून, सगळं भिजवून झालंय आज का आता काय टेन्शन नाही. ह्यांनीच भिजवलंय बरं का, म्हणजे चालू तर मोटर ह्यांनीच करून दिलती. आता गेलतो शहर आणायला, त्यावेळेस काय झालं मी काय केलंय, असं हे दंड असतं का, हे दंड, आता हे दंड आहे त्याच्यावरनं दोन तीन सारं त्यांनी भिजवून घेतलं, मी ह्याच्यावर पाय दिला, त्यामुळं ते पाणी काय थांबना, कवाच्या कवा पूर अपघात होती. मला काय माहीत नाही, मी घरी आलती. तरी असं बघा लागली वरडायला मला, अगं आणते तसं करत जाऊ नको, जास्त त्रास होतो म्हणून. त्यातलं मला काय बरंच माहीत नव्हतं, ज्यावेळेस ओलं आहे त्या वाळलं आहे त्याच्यावरून मी परत चालत आहे. मग ते तसं झालं बघा. घ्यायचं आहे सारवून, ते दारातलं सारवून ते घ्यावं लागणार आहे, व्यवस्थित दिसत नाही त्यामुळं.
सारवण ती घेतलं म्हणजे टेन्शन नाही एकदाचं. सावली ही झाडं तर लय वैताग द्यायला लागली बघा, सावलीनं ती येत नाही उगवून आणि म्हणा अशी वाढ पण होत नाही. आणि आता म्हणते ती थंडीच्या दिवसात मका काय वाढी लागत नाही त्या. मग तसं म्हणलं ना लय वैताग येते बघा. सगळं कामं झाले ते बघा, असं म्हैस बांधली एवढं भारी बरं का गावाकडचं वातावरण. तुम्ही म्हणता आता मला एका ताईनं केलती बरं का कमेंट की तू पण एखादी म्हैस अशी घे, तर माझं नियोजन आहे बरं का एक बारकी रेडी घ्यायची की जेणेकरून त्याची हो काही अशी म्हैस लागतं व घरात दूध दुभतं असलं की घरात कशी शांतता असते, भारी वाटतं. मग ती घ्यावं म्हणते मी पण, कारण शेळ्या पण नुसत्या मग एखादं मोठं जनावर जर जरश्या नादी लागत नाही मला ना. ते जरशांचं म्हणलं ना लय अवघड लिहून वाटतं, ते लय हे कष्ट असतं. काय म्हणते ते की अजून माझे हाडं काम देत नाही, ते इतकं काम केलंय कष्ट केलंय ह्या जरशासनी वैरण टाकता वजी वजी गवत आणली ती लांबून लांबून, इथून तिथून नाही लांबून लांबून. तर इकडं असं पाटलं रान आहे बरं का, लय लांब आहे बरं का, तिकडून तशी गवत आणली होती. तर ह्याच चालूच आहे. ताय खोड्या कमी करा सांगते तुला, नाही पप्पाला आले ना सांगणार आहे. तर पळून आली दादाला, मोठा दादा आहे ना, कशाला आडवं बोलत असती मग सांग बर. हा तर तिला पण लय भारी वाटतं. आणि ती पण नेमकी गावली ती आज सुट्टी आहे रविवार, घरी येते.
मी गावले नव्हते, सणात परत आली इथनं.
घरी असली ना मग ह्यांची मस्ती असते. सणातच पळत आली का हाय.
हं, हं. मला इथं एक आलं
आज आत्या आज आत्याकडे गेली नाही, आज आत्याकडे गेली नाही,
दिली होती.
जाऊन आली का?
हं.
तुला तेवढं लय मोठं काम असतं, थांबत नाही व इथं तिथं. तिचं एका जायला तर अजिबात थांबत नाही. माझ्यापासून ताईकडे तरी ती आज ताई नाही ते, त्यामुळं पूर्ण आत्याकडनं जाऊन आली आहे. काय पण ह्यो घ्यायचं उचलायचं खेळायचं, अडचणीत हात घालू नको. काय मम्मीने जाताना काय सांगितले दादाला तुला? हा अडचणीत हात घालू म्हणले ना मम्मी, हाय का तिच्या तिच्या नादातच आहे. आणि काय पण खेळत लागेल करल की कशाची भीती नसती हिला. हां.